मुंबईतल्या मालाड पश्चिमेला असलेल्या मालवणी परिसरातील राठोड कॉलनी येथे 30 वर्षीय राजेश चव्हाण आपली पत्नी पूजा आणि 10 वर्षाची मुलगी तिच्यासोबत राहत होता. हा मूळचा उत्तर प्रदेशातल्या फैजाबादचा होता, पण जसं लाखो उत्तर भारतीयांप्रमाणे तो सुद्धा मुंबईत कामानिमित्त राहायला आला होता. तर इथल्या झोपडपट्टीत एका 10 बाय 10च्या छोट्याशा खोलीत राजेश आणि त्याचं कुटुंब राहत होतं. राजेश मुंबईत मोलमजुरीचं काम करायचा. 3 महिन्यापूर्वी राजेशचा मित्र फैजाबादचा त्याचा जुना मित्र इम्रान मंसुरी हा सुद्धा कामाच्या शोधात उत्तर प्रदेशमधनं मुंबईला आला. मुंबईत राहायला जागा नसल्याने राजेशने त्याला आपल्या घरात आसरा दिला आणि काम मिळवून देण्यासाठी मदत करत होता. राजेशची पत्नी पूजा इम्रानला आपला भाऊ मानत होती, पण राजेशला दारूचं व्यसन होतं. दारू पिऊन घरी आल्यानंतर तो रोज रात्री धिंगाणा करायचा, दिवसा धिंगाणा करायचा. त्यामुळे पूजा आणि त्याच्यात नेहमी भांडणं व्हायचे. या भांडणातून तो आपल्या मुलांसमोर पूजाला मारहाण करायचा. हे सगळं त्याचा मित्र इम्रान यालाही माहीत होता. पण 10 फेब्रुवारीच्या शनिवारी रात्री पूजा आणि तिचा मानलेला भाऊ इम्रान दोघेही मालवणी पोलीस स्टेशनमध्ये पोहोचले. आपला पती राजेश आज संध्याकाळपासून बेपत्ता झालाय अशी तक्रार त्याच्या बायकोने दिली. पूजा आणि इम्रान पोलिसांना सांगत होते त्यावेळेस पूजाला राजेश आणि पूजाने राजेशचे काही फोटो हे पोलिसांना दिले. त्यामुळे पोलिसांनी राजेश चव्हाणचा शोध घ्यायला सुरुवात केली. राजेशच्या शोधासाठी पोलिसांनी आपल्या टीम तयार केल्या, पण राजेशचा शोध सुरू असताना रविवारी सकाळी पोलिसांना एक फोन आला. मालवणीच्या सोहम कंपाऊंड परिसरात एका व्यक्तीचा मृतदेह सापडल्याची माहिती त्यांना मिळाली. पोलिसांनी माहिती घेतली आणि मृतदेह ताब्यात घेतल्यानंतर तो राजेश चव्हाणचा असल्याचा त्यांच्या लक्षात आला. शनिवारी रात्री राजेशच्या अपहरणाची त्याच्या बायकोने आणि मानलेल्या भावाने तक्रार दिलेली होती. रविवारी सकाळी राजेशचा मृतदेह सापडल्याने पोलिसांनी ताबडतोब या हत्येचा तपास करायला सुरुवात केली. पोलिसांनी त्या भागातल्या राजेशच्या राहत्या घरातलं आणि परिसरातलं मृतदेह ज्या परिसरात सापडला त्या ठिकाणचे देखील CCTV footage तपासायला सुरुवात केली. यावेळी एका CCTV फुटेजमध्ये पोलिसांना काहीतरी संशयास्पद आढळून आलं. शनिवारी रात्री राजेश उशिरा येत होता आणि याच परिसरातून एक महिला आणि एक पुरुष राजेशला बाईकवर घेऊन जात असल्याचं पोलिसांना त्या CCTV मध्ये दिसलं. पुरुष बाईक चालवत होता तर त्याच्या मागे एक महिला बसली होती आणि दोघांच्या मध्ये राजेशला बसून दोघे गावदेवी मंदिराच्या दिशेने जात असल्याचं त्या फुटेजमध्ये दिसून आलं. राजेशच्या घरापासून 500 मीटर अंतरावर असलेल्या ठिकाणी राजेशचा मृतदेह सापडला. ते ठिकाण देखील गावदेवी मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्यावरच होता. पोलिसांनी राजेशची पत्नी आणि मित्र इम्रानवर त्यांना संशय आला. त्या दोघांना चौकशीसाठी बोलवलं. सुरुवातीला या दोघांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. पोलिसांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला. त्याच्या चौकशीत सत्य बाहेर आलं आणि राजेशच्या हत्येचं गूढ उकललं. राजेश रोज दारू पिऊन घरात भांडणं करत असल्याने पूजा त्या त्रासाला कंटाळली होती. याच दरम्यान राजेशचा मित्र इम्रान मंसुरी त्याच्याकडे राहायला आला होता. हळूहळू इम्रान आणि पूजामध्ये जवळीक वाढत गेली आणि त्यांच्या अनैतिक नात्याला सुरुवात झाल्याचं तिने सांगितलं. त्या दरम्यान पूजा राजेश आणि आजूबाजूच्या लोकांना इम्रान आपला मानलेला भाऊ असल्याचं सांगायचे. त्यामुळे दोघेही जगासमोर हे बहीण भाऊ असल्यासारखं वागायचं. त्यामुळे त्यांच्या नात्यावर कुणालाही संशय नव्हता. पण नंतर असं झालं की चोरून चोरून लपून छपून भेटणं हे दोघांनाही जड जाऊ लागलं आणि जोपर्यंत राजेश आहे तोपर्यंत आपलं कायमचं एकत्र येणं शक्य आहे असं दोघांनाही वाटायला लागलं. त्यातूनच त्यांनी राजेशच्या हत्येचा कट रचला. शनिवारी रात्री राजेश, पूजा आणि इम्रान हे राजेशची दोन्ही मुलं घरात होती. रात्री पूजा आणि इम्रानने राजेशला भरपूर दारू पाजले. त्यामुळे दारूच्या नशेत असलेला राजेश थोड्या वेळाने गाढ झोपी गेला आणि ही संधी साधून पूजाने धारदार चाकूने राजेशचा गळा चिरला आणि त्यातच त्याचा मृतदेह हा आता याची विल्हेवाट लावावी लागेल यासाठी दोघेही तयार झाले. राजेशचा मृत्यू झाल्यानंतर मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी पूजा आणि इम्रान यांनी आपल्यावर संशय येऊ नये म्हणून घरात पसरलेलं रक्त चादरी आणि कपड्याने पुसून टाकलं. त्या दोघांच्याही अंगावरती रक्ताचे डाग लागलेले होते. आपले कपडे त्यांनी बदलले, पुन्हा एकदा घर स्वच्छ केलं आणि मग त्यांनी राजेशला आपल्या बाईकवर घेऊन जायचं ठरवलं. घरापासून 500 मीटर अंतरावर असलेल्या सोहम कंपाऊंड येथे दोघेजण राजेशला गावदेवी मंदिराच्या रस्त्यावरनं बाईकवरून ट्रिपल सीट घेऊन जाताना दिसले आणि त्यांनी त्या कंपाऊंडमध्ये तो मृतदेह फेकून दिला. राजेशच्या अपहरणाचा बनाव त्यांनी रचला. दोघेही राजेशचा फोटो घेऊन मालवणी पोलीस स्टेशनमध्ये पोहोचले होते आणि त्यांनी राजेश बेपत्ता झाल्याची तक्रार देखील दिलेली होती. CCTVच्या फुटेजच्या साह्याने राजेशचा मृतदेह घेऊन जात असतानाचा व्हिडिओ पोलिसांना सापडला आणि सगळा प्लॅन फसला. पोलिसांनी चौकशी केली. पूजा आणि इम्रानला गुन्ह्यामध्ये त्यांनी गुन्हा कबूल केला आणि नंतर पुरावे गोळा करण्यासाठी मालवणी पोलीस राजेशच्या घरी गेले. तेव्हा पोलिसांना तिथे रक्ताचे डाग असलेले ते कपडे आढळून आले, ज्यांनी पुसण्यासाठी वापरले होते. तर पूजा आणि इम्रानचे डाग लागलेले कपडे देखील त्यांना त्या ठिकाणी आढळून आले. जो हत्येमध्ये वापरणारा चाकू होता तो चाकू देखील पोलिसांना सापडला. पुराव्यासह पूजा आणि इम्रानच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी राजेशची 10 वर्षाची मुलगी आणि 8 वर्षाच्या मुलाकडे या हत्येबाबत चौकशी करण्याचा प्रयत्न केला, परंतु ती लहान मुलं थरथर कापत होती भीतीने. त्यामुळे त्यांना गप्प बसण्यासाठी पूजा आणि इम्रानने धमकी दिलेली होती असा संशय देखील पोलिसांनी व्यक्त केला. तर म्हणजे अशा पद्धतीनं हे कुटुंब उद्ध्वस्त झालं.